बौद्ध जीवन मार्ग सल्लेख सुत्तामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाने भर दिला आहे. जरी दुसरे लोक हानिकारक वर्तन करीत असले तरी मी काही हानिकारक कृत्य करणार नाही, अशा निश्चयाने तुम्ही आपले मन निर्मल बनवले पाहिजे. जरी दुसरे लोक हत्या करत असतील तरी मी मात्र हत्या करणार नाही. जरी दुसरे लोक चोरी करत असले तरी तुम्ही चोरी करता कामा नये. दुसऱ्या लोकांचे जीवन श्रेष्ठ नसले तरी तुमचे जीवन श्रेष्ठच असले पाहिजे. दुसरे लोक खोटं बोलत असले तरी तुम्ही खोटे बोलता कामा नये. दुसरे लोक चुगली, चहाडी, निंदा करीत असले तरी तुम्ही तसे करता कामा नये. दुसरे लोक जोरजोराने निषेध करत असले तरी आपण व्यर्थ बडबड करीत बसू नये.